इंद्रायणीचं पसायदान, 21 फेब्रुवारी. निरागस चांदणं. लेखक प्राचार्य डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक प्राध्यापक प्रवीण सोनटक्के. तो नायक नसतो, नायकाच्या सावलीत नसतो, पण नायकासोबत त्याच्या सावलीसारखा असतो. नायक त्याच्या सावलीत असतो. त्याची सावली नायकाला करपू देत नाही, कोमेजू देत नाही आणि खुरटूही देत नाही. त्याच्या सावलीत सावट नसतं. त्याच्या सावलीतून कोवळं प्रसन्न चांदणं रिमझिमत असतं. नायकाला जखम झाली की हे चांदणं नायकापेक्षा अधिक जखमी होतं. नायक उद्ध्वस्त झाला की हे चांदणं नायकापेक्षा अधिक सैरभैर होतं. पण हे चांदणं स्वतःला लागलीच सावरतं. नायकाची सैरभैर थांबवण्यासाठी स्वतःची सैरभैर संपवतं. हे चांदणं नायकाला मायेची ऊब देतं, जीवनसत्व, जीवनसत्व आणि जीवनतत्व देतं. हे चांदणं नायकाच्या व्यक्तिमत्वातलं सुगंधाचं फूल फुलवत राहतं. हे चांदणं फुलाला अंधारातही मावळू देत नाही. अंधार नको तितका मातला तरी नायकाला कोसळू देत नाही. अंधारानं नायकाला चटके दिले तरी नायकाला जळू देत नाही. अंधारानं नायकाला दंश केले तरी नायकाला पिसाळू देत नाही. हे चांदणं नायकातला प्रकाश जागा करत राहतं. नायकात चैतन्य पेरत राहतं. नायकातल्या सत्याच्या जयाची ह्या चांदण्याला ओढ असते. म्हणून हे चांदणं आपली निरागस चंदेरी शस्त्र घेऊन नायकासाठी झुंज देत असतं. विजयाच्या उत्कट क्षणी नायक ह्या चांदण्याला विसरलेला असतो. नायकाच्या ह्या विसरण्यातच स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेत हे चांदणं आत्ममग्न झालेलं असतं. ह्या आत्ममग्नतेतही नायकाच्या पुढच्या वाटेवर हे चांदणं स्वतःच्या चंदेरी पायघड्या घालत असतं. नायकाच्या आयुष्यातला सौंदर्य शृंगार खुलवत ठेवण्यासाठी अंधारातल्या नक्षत्रांना उत्कट करत राहतं. ह्या सगळ्या प्रवासात चांदणं निरपेक्ष असतं, निर्व्याज, निर्भेळ असतं. ह्या निरपेक्षतेमुळं चांदणं नायकापेक्षाही मोठं झालेलं असतं. नायकाची महावस्त्र चांदण्यांकडं आपसूक चालून आलेली असतात.
पण चांदणं दुय्यम राहण्याचा संयम सोडत नाही, कारण हेच त्या चांदण्याचं चरित्र असतं, चारित्र्य असतं. ह्या चंदेरी चारित्र्यानं ओसांडून वाहणारा तो सिनेसृष्टीतला चरित्र अभिनेता असतो. त्यानं जीवनातही निरागसता अधिक खुललेली असते. सिनेमा पाहायला आलेले नायकाला पाहत असतात, पण सिनेमा संपल्यावर थिएटरमधून बाहेर पडताना चरित्र अभिनेत्याची निरागसता सोबत घेऊन जात असतात. त्यामुळं सिनेमातल्या नायकालाही त्याच्यासारखा चरित्र अभिनेता व्हावंसं वाटत असतं. चारित्र्यातच माणसाचं चरित्र असतं हे नायकाला कळलेलं असतं. ह्या निरागस चरित्र अभिनेत्यातल्या चांदण्याची मनसोक्त उधळण ओमप्रकाश यांनी त्यांच्या अभिनयातून उदात्त केली. ही उधळण पाहताना स्वतःला विसरलेले प्रेक्षक 21 फेब्रुवारी 1998ला ओमप्रकाश हे जग सोडून गेले हेही विसरलेले असतात.